आज आपण बनवतोय झटपट बनणारी, मोजून 10 ते 15 मिनिटात तयार होणारी सुकी मसूरची डाळ, जी टिफिनसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही बाहेर जाताना कुठेही इझिली त्याला घेऊन जाऊ शकता. चपातीसोबत तसंच भातासोबत भाकरीसोबत एक नंबर लागते. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथं मी मसूरची डाळ एक 10 ते 15 मिनटं भिजवून ठेवली. आता ही छान भिजली. न भिजवता तुम्ही डिरेक्टली केली तरी चालेल. एक टोमॅटो चिरून घेतलाय मोठा असा, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, जिरं, मीठ, काळं तिखट आणि हळद. कढईमध्ये इथं आता आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यात एक चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की फोडणीला जिरे, जिरे झालं की कांदा, कांदा छान असा भाजून घेऊयात. कांदा छान एकसारखा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये ॲड करूया कढीपत्ता. कढीपत्ता सुरुवातीला टाकला की काय होतं, तेल सगळीकडं उडलं जातं, त्यामुळे कांदा थोडा भाजत आला की कढीपत्ता टाकून घ्यायचा. त्याने काय होतं, कढीपत्त्याचा वासही छान राहतो तसाच आणि तेल सगळीकडं उडत नाही. साहित्यामध्ये मी हिंग सांगायला विसरलेले, आपण आता थोडासा हिंग घालून घेऊयात एक चिमूटभर, तोही चांगला मिक्स करूयात. कांदा छान भाजत आला की टोमॅटो घालून घेऊयात आणि टोमॅटो ही कांद्यासोबत व्यवस्थित भाजून घेऊयात. टोमॅटोही आपला इथं आता छान भाजलाय. आता याच्यामध्ये सुके मसाले ॲड करूयात. हळद पाव चमचा, मीठ आणि काळं तिखट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसालाही कांदा टोमॅटोसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. छान असं आता मिक्स झाले. आता याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेली डाळ घालून घेऊयात. तीही मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करूयात.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. पाणी जास्त घालायचं नाही कारण मसूरची डाळ शिजायला फारसा वेळ लागत नाही. थोडंसं पाणी घालून घेऊयात. थोडंसं पाणी ॲड करूयात. सगळं हलवून घेऊयात व्यवस्थित. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटं याला छान वाफ देऊया. वरून छान चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता आपण झाकण काढून बघूयात. छान अशी याला वाफ बसलेली आहे आणि याच्यातलं पाणी पण आता ऑलमोस्ट आटलेलं आहे आणि डाळ पण शिजली आहे आपली छान अशी. तुम्ही ही चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता. कुठे बाहेर जाणार असाल तरीही चपातीसोबत घेऊन जाऊ शकता. बनवायला एकदम सोपी, एक 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे साधे, सोपे आणि सहज व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.